नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilchprem या तुमच्या आवडत्या मालिकेमध्ये आत्ता खूप मोठा असा धमाका होणार आहे. तो म्हणजे आपली काव्या अशी चवताळणार आहे ना आपल्या रम्यावरती. ते सगळं पाहण्यासाठी इंटरेस्टिंग आहात का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पोकुडीला आपल्या रम्याने खरंच खूप त्रास दिलेला आहे. त्यानंतर आपला पार्थ काय करणार आहे काव्यासाठी हे तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आता इथे काय झालेलं आहे की रम्या आपल्या बोकडीसोबत हिला बोलताना पाहते, काव्याला बोलताना पाहते आणि त्याचे लाड करताना. आणि रम्याला हे माहीतच असतं, बोकुडी म्हणजे आपला हा बोका जो आहे ना, ती त्याला पार्थ म्हणून हाक मारते आणि त्या बोक्याच्या साह्यानेच पार्थच्या जवळ जायचा प्रयत्न करते. हे तिच्या आणि आपल्या वसुआत्याच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. आता हे सगळं त्या दोघींनासुद्धा पाहवत नाही. काव्या इकडे छान याच्यासोबत गप्पा मारत असते. तिला असं वाटतं की हे पार्थच आहेत आणि मी यांच्याशी गप्पा मारते आणि ती बरंच काही बोलत असते. आणि हे पाहताना आणि हसताना वगैरे यांना खूपच राग आलेला असतो की या हिची काय नाटकं चाललेली आहेत, रोज रोज उठून ना त्या बोक्याच्या साह्याने पार्थच्या जवळ जायचा प्रयत्न करते. आता हिच्या बोक्याचा काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे असं या दोघींच्यासुद्धा डोक्यात येतं. तेव्हा लगेचच वसुआत्या म्हणते, रम्या चल, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आणि त्यानंतर ती तिला बेडरूममध्ये घेऊन जाते. इकडे आपली काव्या या पार्थबरोबर म्हणजे तिच्या बोक्याबरोबर चांगलीच गप्पामध्ये रंगलेली असते, खूप हसत असते आणि हे यांच्या दोघींच्याही नजरेमध्ये चांगलंच रुतलेलं असतं. तेव्हा वसू म्हणते की चल रम्या, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. या बोक्याचा बंदोबस्त तर केलाच पाहिजे. आता तो कसा करायचा ना ते आपण दोघी चांगलं ठरवूया. या बोक्याला संपवून टाकूया, म्हणजेच ही तोंडावर पडेल आणि जे काही चाललेत ना हिची नाटकी ही कुठेतरी थांबून जातील. आणि असं बोलून ती आपल्या रम्याला तिच्यासोबत बेडरूममध्ये घेऊन जाते आणि ती म्हणते की आता काय करायचं माहिती आहे का, असं करून ना त्या दोघी एक कैची घेतात आणि तिचा बोक्याला बघतात. आता या कैचीने ना आपण त्या बोक्याच्या चिंध्या चिंध्या करून टाकायच्या आहेत. बस झाली हिची नाटकी, आल्यापासून पाहते. आता या बोक्याच्या साह्याने माझ्या पार्थजवळ जायचा प्रयत्न करते, हे मी होऊन देणार नाहीये. खूप झालं हिचं आणि आता हिला मी कुठे ना कुठेतरी थांबवणारच आहे, हिच्या या बोक्याला मी संपवणारच आहे, असं दृष्ट नजरेने ती बोलत असते बोक्याकडे बघून. आणि काव्याचं मात्र अजिबात लक्ष नसतं. काव्या खूप सारं बोलत असते, बोक्या अरे बोक्या, तुला माहीत आहे का आपण छान पतंग खेळलो ना, आता किती मजा आली ना, मी पण तुझी पतंग मोडली, आठवतंय ना तुला, असं बरंच काही बोलत असते. आणि म्हणते आपण कशी ना रम्याची पतंगसुद्धा आपण तिचा मांजा कसा तोडला ना, असं सगळ्या गप्पा चाललेल्या असतात तिच्या. आणि हे रम्याला काही सहन होत नाही. तू माझा मांजा मोडलास, मांजा तोडलास, मांजाचा काप केलास, तर आता मी तुझ्या बोक्याचे तुकडे तुकडे करणार आहे, एवढं लक्षात ठेव आणि ते तुला भोगायला येणारच आहे. तुला काय वाटलं मी अशी शांत बसेल का, आता ती त्या बोक्याकडे बघून बोलतच असते आणि यानंतर जो तमाशा होणार आहे ना तो पाहण्यासारखाच आहे. पण यामध्ये जेव्हा रम्या या बोक्याचे हजारो तुकडे करते, म्हणजे बारीक बारीक तुकडे करते, तेव्हा आपल्या पार्थची अवस्था जी होणार आहे ना ती बघण्यासारखी आहे. त्यासाठी आपण हा एपिसोड शेवटपर्यंत पाहूया, कारण रम्याने बरेच काही केलं आणि त्यानंतर ती काव्या आणि पार्थला दूर करू शकली की अजून जवळ आणू शकली हे पाहायचं आहे. आता इथे रम्याने सगळे तुकडे तुकडे करून त्या बोक्याचे टाकलेले आहेत आणि हे पाहताच आपली काव्या खूप घाबरून जाते. आधीच ती ओरडत ओरडत हॉलमध्ये येते की बोकुडी माझा तू कुठे आहेस, कुठे आहेस बोकुडी, आणि मला तू दिसतच नाही, मी सकाळपासून पाहते, मला कसं सापडत नाही आहेस तू, कुठे गेलायस, कुठे गेलायस बोक्या, असं ना मोठमोठ्याने ती हॉलमध्ये ओरडत येते. कारण तिच्या लक्षात आलेलं असतं की मी ठेवलेल्या ठिकाणी बोका नाहीच आहे, मग माझा बोका गेला तरी कुठे, म्हणून ती टेन्शनमध्ये येते. बोका म्हणजे माझा पार्थ आहे आणि त्याला कुणी माझ्यापासून वेगळं करू शकत नाही, ही भावना मात्र तिच्यात दृढ झालेली असते ना, त्यामुळे ती ओरडत ओरडत बाहेर येते हॉलमध्ये. आणि त्याच वेळेस मानिनी आणि पार्थसुद्धा बाहेर येतात. पाहतात तर काय, एक कापसाचा तुकडा वरून खाली पडलेला आहे. आता हे पाहताच त्यांच्या लक्षात येत नाही की नेमकं काय, आणि तो कापसाचा तुकडा नेमका आपल्या काव्याच्या हातावरच पडतो. आता काव्याच्या लक्षात येतं हे तर माझ्या बोकुडीचा जो कापूस होता तो आहे, म्हणजे काय झालेलं आहे नेमकं. आणि ती बघते तर हा याचं तर कुणीतरी कापलेला आहे, आता काय नेमकं हे काय झालेलं आहे, ती टेन्शनमध्ये येते, हे काय नेमकं झालेलं आहे. आणि तेवढ्यात वरून रम्या आणि वसुआत्या जे काही करतात त्या बोकडीचे एवढे छोटे छोटे तुकडे केलेले असतात त्या कैचीने त्यांनी, आणि वरून ते सगळं फेकून देतात त्यांच्या अंगावरती. त्यावेळेस काव्याचा एवढा संताप होतो, एवढा संताप होतो की ती जोरात हाक मारते, रम्या अगं रम्या बस झालं आता तुझं, तुला काय वाटलं ह्या छोट्या छोट्या गोष्ट करून तू मला पार्थपासून वेगळं करशील, माझा पार्थ आहे तो, माझा बोकुडी म्हणजे माझा पार्थ आहे. आणि हे ती खूप मोठमोठ्याने बोलते, तुला मी सोडणार नाहीये. तिचा एवढा संताप होतो हे पाहताच. आणि त्याच वेळेस पार्थसुद्धा खालून त्यांच्याकडे पाहत असतात की हा नेमका काय पोरखळपणा चाललेला आहे आणि तुम्हाला जर दुश्मनी आहे तर ती काव्याशी आहे, तर तुम्ही तिच्या बोकुडीला का कापलं, त्यांच्या भावना आहेत त्याच्यामध्ये. भावना म्हणजेच ती म्हणते माझ्यासाठी माझा बोका म्हणजे माझा पार्थ आहे आणि त्याला तुम्ही हात लावायची हिंमतच कशी केली. आता या क्षणाला एवढी संतापलेली आहे काव्या, ती रडायला लागते आणि रडत रडतच जोरजोरात हाक मारते, रम्या मी तुला सोडणार नाही. तेव्हा रम्याचा मात्र चेहरा पाहण्यासारखा असतो. आता पार्थला सुद्धा कळालेलं आहे की ही हिची चांगलीच फिरकी घेणार आहे. तेव्हा ती काय करते, वरून रम्या आणि वसुआत्या खिदळत असतात, हसत असतात. आता हे संतापून तिने पाहिल्यावर जोरजोरात हाक मारते आणि त्याच दिशेने ती पटकन वर जाते. आता वर गेल्यानंतर हिचं हसणं चांगलंच थांबणार आहे. खूप जोरात ओरडलेले आहे इथे आपली काव्या की मी तुला सोडणार नाही आहे. आता यानंतर ती रम्याकडे जाते आणि रम्याचा हात पिळगटते आणि म्हणते, हा हात तुझा इथूनच तोडून हातात देईल. तुझ्या बऱ्याच चुका मी पाठीशी घातल्या, पण आत्ता ही चूक मी तुझ्या पाठीशी घालणार नाही. तू मला बोललीस तिथपर्यंत ठीक होतं, पण आता तू माझ्या बोक्याला हात लावलेला आहेस आणि माझा बोका म्हणजे माझा पार्थ आहे आणि त्याला माझ्यापासून कुणीच वेगळं करू शकत नाही. त्यामुळे तू जे हे केलेलं आहेस ना त्याचा बदला मी घेईलच आणि त्याची शिक्षा तुला मी देणारच आहे. तुला त्याची शिक्षा होणारच आहे आणि पार्थ हे फक्त आणि फक्त माझे आहेत. हे भाग्यलिखित कधीच खरं होणार नाही आहे. तू जे केलेलं आहेस ना तो मूर्खपणा आहे. एक लक्षात ठेव रम्या, हे सगळं करून जर तुला वाटत असेल ना तू पार्थला मिळवू शकशील तर असं कधीच होणार नाही आहे. आता हे सगळं ऐकून ना पार्थचे खूप इमोशन्स म्हणजे खूपच त्याला वाईट वाटलेलं असतं. त्याचे इमोशन्ससुद्धा खूप हळवे झालेले असतात आणि त्याला काव्याचं खरंच खूप वाईट वाटत असतं की तिच्यासोबत असं व्हायला नको हवं होतं, कारण तिने यांच्या आद्यात मध्येत गेलेली नाही आहे. आणि तो पण बरंच काही बोलतो की तुम्हाला त्यांच्या बोक्याला हात लावायची गरज नव्हती, त्या तुमच्या आद्यात मध्यात नव्हत्या, त्यामुळे तुम्ही जे केलेलं आहे ते खूप चुकीचं आहे आणि यामुळे ना तुम्ही जे करताय त्याची शिक्षा तुम्हाला व्हायलाच हवी. आणि यानंतर पार्थ एक विचार करतो की आता आपण काव्यासाठी असा सेम एक बोकडी घेऊन येऊया आणि तिला तो देऊया. हे आपण पुढील एपिसोडमध्ये नक्की पाहणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पण इथे संतापलेली आपली काव्या नेमकं अजून काय काय करणार आहे ना त्या पुढील अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुन्हा अशा छान व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. आपण पार्थ आणि काव्या, नंदिनी, जीवाची आपण याच्यामध्ये काय धमाल होणार आहे ते नक्कीच पुढच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. मनोरंजनासाठी 19 January ला नक्की आपला पुढील एपिसोड पहा.